अनेक मालिका स्टार वाहिनीवरून येत आहेत आणि आपण बघतोय आहे, पण एक खूप सुंदर अशी मालिका आपल्या पुढे आता येते आहे किंवा सुरू आहे, हळद रुसली कुंकू हसलं, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि त्यांच्यात ज्यांनी भूमिका केली आहे अशा स्टार म्हणा किंवा सेलिब्रिटी म्हणा, अशा नायिका माझ्यासोबत आहेत, अशा सेलिब्रिटी कलाकार माझ्यासोबत आहे. आज कर्मधर्म संयोगाने त्यांची मला भेट झाली, त्यामुळे ही छोटीशी मुलाखत तुमच्या समक्ष मी त्यांची घेतोय. नमस्कार.
नमस्कार.
मला सुद्धा तितकीच उत्कंठा आहे जितकी सगळ्या आमच्या बघणाऱ्या श्रोत्यांना आहे. तर ह्या मालिकेबद्दल तुम्ही काय सांगाल मॅडम?
हो, ही नुकतीच आता मालिका सुरू झाली आहे स्टार प्रवाहवरती. आता तुम्ही नाव सांगितलंच आहे, हळद रुसली कुंकू हसलं.
येस,
रोज दुपारी एक वाजता असते ही मालिका आणि त्याच्यामध्ये बाळजाबाईचा रोल मी करते, जो म्हणजे जी विलन म्हणता येईल किंवा आई म्हणता येईल असं, म्हणजे बरेच त्याच्यामध्ये छटा, विविध छटा असलेली ही माझी भूमिका लोकांना आवडते खूप.
क्या बात,
आमचा प्रोमो सुद्धा खूप व्हायरल झाला होता आणि माझी अशी अपेक्षा की तुम्ही सर्वांनी बघावं आणि त्याचे आम्हाला त्याचे प्रतिक्रिया सुद्धा लवकरात लवकर कळवा की जेणेकरून तुम्हाला काय वाटतं आमच्या मालिकाबद्दल, तर तुम्ही त्याच्यासाठी आमची मालिका पण बघितली पाहिजे.
क्या बात.
नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. आणि आता हे आताही मी आत्ता nagpurमध्ये ह्याच मालिकेच्या प्रमोशनसाठी आली आहे. माझा फ्रेंड सर्कल आहे जे चाळीस वर्षापासून आम्ही एकमेकांच्या संपर्कात आहोत. सोनाली शिरभाते आणि राजेश कांबळे, दीपाली वानखेडे, देवेन, मदन पायल, ही खूप सारी मंडळी आहेत इथे की आम्ही एनसीसी मध्ये सगळे एकत्र होतो. एनसीसी मध्ये रिपब्लिक डेला आमची एनसीसी परेड तिकडे झाली झाली होती आणि तेव्हापासून आम्ही एकमेकांशी कनेक्टेड आहोत. मी nagpurला आले की ही माझं म्हणजे ही आयुष्यभराची पुंजी आहे फ्रेंड्स म्हणजे, तर ते मला भेटायला येतात, आम्ही सगळीकडे जातो सुद्धा उत्साहाने. तर आता खूप वर्षांचा आमचा सहवास असल्यामुळे प्रत्येकाच्या मुलांच्या लग्नाला <laughs> वगैरे जाणं येणं होतं, त्यामुळे आज तुम्ही त्यांच्याबरोबर तुमची भेट झाली आहे, तर त्यामुळे मला सुद्धा खूप आनंद झाला की तुम्ही म्हणालात की interview घेतो, तर काहीच म्हणजे मला उलट जास्त छान वाटलं की त्या निमित्ताने मी प्रेक्षकांशी कनेक्ट होतीये.
हो, yes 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 yes, क्या बात, वा वा. खरं तर मला सुद्धा फार जाणून घ्यायचं आहे की ही नकारात्मक तुम भूमिका तुम्ही करताय, सकारात्मक आणि नकारात्मक भूमिके भूमिकेचे दोन पैलू असतात, तर त्या तशा पैलूंबद्दल काय सांगाल?
हो
आणि विशेषतः ह्या याच्यात म्हणजे ही जी सिरियल आता येते आहे आणि सगळ्या लोकांना इतकी आवडायला लागली, तुमचं कॅरेक्टर खूप लोकांना आवडायला लागलं, तर त्याबद्दल थोडीशी माहिती.
हो हो. खरं तर ही मालिका मी जेव्हा घेतली तेव्हा ना सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह साईडला जाणारी ही भूमिका होती, पण काही असं म्हणजे चॅनलचा डिसिजन असं झाला की नाही, आई आहे आणि अजून जास्त प्रमाणात काहीतरी छान करता येईल, जेणेकरून कसं असतं की प्रत्येक याच्यामध्ये विलन स्ट्रॉंग असेल तर हिरो हिरोईन त्याच्यामध्ये मजा येते ते दाखवण्यासाठी.
Yes. हो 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 येस.
आणि आमची मालिका हटके आहे. हटके म्हणजे काय की प्रत्येक मालिकेमध्ये सासू सून सध्या सगळीकडे हे चालू आहे, पण आमच्या मालिकेमध्ये तसं नाहीये.
हो.
आमच्या मालिकेमध्ये असं दाखवलेलं की कोल्हापूरचं वातावरण आहे.
हम्म.
कोल्हापुरात हे जे एक रांगणे पाटील नावाचं कुटुंब आहे, तर ती जी बाळ बाळजा आहे, म्हणजे ते मी कॅरेक्टर करते, चार पाच गावांचा कारभार सांभाळणारी ती बाळजा आहे.
हम्म. वा वा.
नवऱ्याचं तिचं पटत नाहीये, पण ते ते आता मालिकेमध्ये कळेल की का पटत नाहीये.
काय
आणि तिचा एक मुलगा आहे एकुलता एक, तो शहरात शिकतोय. आणि जी आमची हिरोईन आहे ती कोल्हापुरातच म्हणजे आमच्याच गावात आहे, पण ती शेतामध्ये काम करणारी. आणि यामध्ये शेतीला जास्त प्राधान्य देण्यात आलेलं आहे या मालिकेमध्ये. चिखल माती आणि शेती करणाऱ्या लोकांसाठीची खरंच पर्वणी आहे ही मालिका बघायला त्यांना, कारण आम्ही खूप महत्व दिलंय शेतीला या मालिकेमध्ये. त्यामुळे करायला मजा येते आणि मला सुद्धा खूप मजा येते. आधी असं वाटलं होतं की अरे माझी पॉझिटिव्ह होती भूमिका, पण आता पण आता वाटतं की नाही बरं झालं, जे जे होते ना ते भल्यासाठी. की बाळजा ही इतकी म्हणजे निगेटिव्ह जरी असली तरी ती मुलाच्या बाबतीत खूप म्हणजे मुलाला खूप प्रोटेक्ट करणारी आई आहे. त्याच्यामुळे मला विविध छटा याच्यात दाखवता येणार आहेत आणि येत आहेत, म्हणजे मी करतीच आहे ते. त्यामुळे लोकांना खूप आवडते ही मालिका आणि थोड्याच कालावधीत अवधीमध्ये अगदीच प्रसिद्ध झाली.
क्या बात है.
त्यामुळे आम्ही आता आज सुद्धा आम्ही स्टार प्रवाहाची पूर्ण टीम लोकमत सखी मंचाच्या प्रमोशनला आम्ही इकडे आलो होतो.
वा वा. अं, खूप एक दमदार कॅरेक्टर आहे अं, बाळजांचं, अं, ज्या पूजाजी साकारत आहेत. पण मला आता एक शेवटचा प्रश्न, कारण खूप मोठा इंटरव्ह्यू मला नाही करायचा आहे, कारण एकदा मी स्टुडिओत नेऊन अं, पूजाजीशी बऱ्याच गोष्टी करणार आहोत चाय पे चर्चासारखं. पण अं, तुमची जी वाटचाल आहे किंवा प्रवास आहे अभिनयाचा, याच्याबद्दल थोडासा कुठून सुरुवात झाला आणि बाळजा इथपर्यंत येऊन थांबला त्याबद्दल थोडंसं प्रकाश देऊ.
प्रवास तर खूप आधीपासूनच सुरू झाला आहे, म्हणजे अगदी कॉलेज लाईफ पासूनच. म्हणजे मी सायमल्टेनियसली एन सी सी पण करत होते आणि माझी फिल्म जगतात एंट्री पण झाली होती.
हम्म.
मग ते त्याच्यानंतर मी बरेचसे चित्रपट केले, जवळजवळ चाळीस एक चित्रपट केले. त्यातले काही चित्रपट म्हणजे नॅशनल अवॉर्ड आहे चित्रपटांना, राज्य शासनाचं पुरस्कार आहेत आणि बऱ्याच मालिका पण केल्या, नाटकं केली.
क्या बात.
तर तो प्रवास थोडासा मध्ये मी ब्रेक घेतला होता, कारण माझ्या लग्नानंतरचा तो ब्रेक होता. मुलींना मोठं करणं आणि त्यांचं पालनपोषण करणं याच्यासाठी ब्रेक घेतला होता. आता पुन्हा ब्रेक नंतर मी पुन्हा काम सुरू केलेलं आहे आणि जोमाने सुरू केलंय. त्याच्यामुळे लोकांना जेव्हा माहिती झालं की मी काम करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे माझ्याकडे असे छान छान रोल येतात आता.
क्या बात आहे. आणि शेवटचा माझा प्रश्न की या मुलाखतीच्या माध्यमातून म्हणा किंवा या वाहिनीच्या माध्यमातून म्हणा, प्रेक्षकांसाठी किंवा दर्शकांसाठी काही एखादा निरोप म्हणा किंवा काही.
हो, निरोप हाच आहे आत्ता, कारण मी ही मालिका करतेय आणि स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मालिका खूप मस्त आहेत, खूप छान आहेत आणि एंटरटेनिंग आहेत. प्रत्येकाचा टी आर पी हायेस्ट आहे आणि star prawah एकदम जोरात आहे आता सध्या. आता एक स्टार प्रवाहाचा अजून एक शो येतोय, धिंगाणा, म्हणजे चौथा सीझन येतोय त्याचा, तर त्याचाही आम्ही प्रमोशनसाठी आलो होतो.
वाव,
तर हो दे धिंगाणा असं नाव आहे त्याचं, सीझन फोर. तर तोही तुम्ही सर्वांनी नक्की बघा. येत्या नऊ ऑगस्ट पासून येतोय तो स्टार प्रवाहावर, शनिवार रविवार रात्री नऊ वाजता.
क्या बात आहे. तर आता सांगितलंच पूजाजींनी की खूप छान छान मालिका येऊन आल्या स्टार प्रवाहावर, पण हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका खरंच पाहण्यासारखी आहे आणि एक वेगळी प्रकारची मालिका आहे, एक वेगळ्या प्रकारचं ते तुम्हाला रूप बघायला मिळेल, खास करून बाळजाबाईंचं. त्यामुळे माझी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की नक्की नक्की आपला चॅनल ट्यून करा आणि स्टार प्रवाह ही मालिका नक्की बघा.
नक्की बघा आणि आम्हाला प्रतिक्रिया द्या.
यस,
आमच्या मालिकेमध्ये जे हिरो हिरोईन आहेत ते खूप स्ट्रॉंग आहेत, तर आणि त्या म्हणजे बाळजा इतके स्ट्रॉंग आहे तर हिरो हिरोईन पण, त्यामुळे आमची जुगलबंदी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
क्या बात,
नक्की पहा हळद रुसली कुंकू हसलं, दुपारी रोज दुपारी एक वाजता
कुंकू हसलं. भेटूयात मग दुपारी एक वाजता star prawah वाहिनीवर.
star prawah वाहिनीवर. <laughs>
खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you.